राजे भोसले, सर्व पत्रकार बंधू. आताच डॉक्टर राजे भोसलेंना सांगितलं की हे जे प्रमाण आहे हृदयरोगाचं, तर ते वाढलेलं आहे आणि त्याच्यासाठी काहीतरी प्रिव्हेंटिव्ह करायची त्यांची इच्छा दिसते. तो चांगला उपक्रम आहे. अं, मी हे सांगतो की वीस ते चाळीस, पंचेचाळीस अशा वयातल्या ज्या यंग माणसाला, स्त्रीला हार्ट अटॅक येतो आणि जो पहिले काही नाही, डायरेक्ट हार्ट अटॅक येतो, त्याचं समीकरण अ, पुस्तकात सांगितलेलं आहे की is equal to death, त्याचा मृत्यूच होतो. तुम्ही काही करा, फक्त वीस ते चाळीस, पन्नास वर्षाच्या साठ वर्षानंतर आला तर मृत्यू होत नाही, त्याला काहीतरी बॉडी अकस्टम होते त्याला आणि मग त्या ट्रीटमेंटला काहीतरी कोलॅटरल होतं, काहीतरी होतं. पण इथं काही वेळच नसतो त्याला. तुम्ही काही करा, बऱ्याचपैकी यंग पॉप्युलेशनचा डेथच होतो. तर हा असं जर असेल, हे आ- आपल्या देशात जास्त प्रमाण आहे, जगातच आहे, पण भारतामध्ये ह्याचं प्रमाण फास्ट फूड, लाईफस्टाईल ह्याच्यामुळं यंग पॉप्युलेशनला वेळ नाही, ट्वेंटी फोर आवर्स कामात असतात, मोबाईलवर असतात, त्याच्यामुळे वाढलेलं आहे. तर ते आपल्या देशामध्ये, आपल्या भागामध्ये हे याचं असं प्रिव्हेंटिव्ह आस्पेक्ट जर असं करणं फार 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 गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा आपण दुसरा एक सांगतो की आता बरेच काही आपण जातो हृदयरोगाच्या डॉक्टरकडे, अटॅक आला, फिजिशियन घेतल्यानंतर जा तिकडं हृदयरोगाकडे, असं तसं बघतात. या- एका दुसऱ्या तिसऱ्याकडे गेलं, ह्याचं ओपिनियन वेगळं, त्याचं ओपिनियन, असं बरंच कन्फ्युजन होतं त्याला. ते जे काय प्रश्न आहेत त्यांनी सांगितले, ते हे कन्फ्युजन सुद्धा दूर करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. <clears throat> बऱ्याच लोकांना आजकाल नवीन जे अं, संशोधन होत आहे तर ते आत्मसात केलं जात नाही आणि काहीतरी चालू आहे त्याप्रमाणे चालतात. आता उदाहरणार्थ तुमचं अं, आपण अं, हे ड्रग देतो का ते, नाही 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 प्रायमरी प्रिव्हेन्शन, हां, किंवा rosuvastatin, secondary prevention, tertiary precordial prevention, primordial prevention, हे माहीतच नाही आहे, कार्डिओलॉजिस्टला सुद्धा माहिती नाही. त्याच्यामुळं काहीतरी कोणी म्हणतं घेऊन टाका, घेऊन टाका, नाही नाही, अ- असे बरेच ठिकाणी मी डॉक्टर कोंडे जे आहेत एम बी बी एसचे, त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी ते ऑल कार्डिओलॉजिस्टला टीच करतात ऑल इंडिया, त्यांच्या त्यांच्याकडून बरेच काही व्हिडिओ आणले होते, मी वाचले होते. त्याच्यामुळं असं बरंच काही आहे. त्या शंकासुद्धा आता बऱ्याच प्रमाणात दूर होण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. तेही चांगला उपक्रम आहे. आम्ही इंडियन मेडिकल असोसिएशन माजलगावच्या वतीने त्यांना पण आश्वासित करतो की आम्हाला काही जी गरज पडली किंवा आम्ही तिथं हजर राहू. आमचे जे सहकारी मित्र आहेत, I am एचे जे लोक आहेत, चाळीस पन्नास डॉक्टर जे आहेत, ते कधीही तुमच्या सहकार्याला तयार आहेत. असे उपक्रम हमेशा घेत राहावे किंवा यासाठी धन्यवाद.